नागरिकाला चीड आणि संताप आणणारा, या देशासाठी ज्यांनी बलिदान दिलं, या मुंबईवरचा हल्ला परतवून लावण्यासाठी हेमंत करकरे, कामटे, साळसकर, ओंबळे असे अनेक पोलीस धारातीर्थी पडले. शेकडो मुंबईकरांच्या रक्ताच्या चिंधड्या उडाल्या. निष्पाप नागरिक होते आणि या निष्पाप नागरिकांना पाकिस्तानने या कसाब करवी मारलं, त्याचं दुःख नाही. कसाबच्या बिर्याणीमुळे अपमान झाला हे देखील भाष्य त्यांनी केलं. म्हणजे कसाबच्या अपमानाची चिंता, परंतु जे निष्पाप मुंबईकरांचा मृत्यू झाला त्यांच्या मृत्यूची भीती, वेदना, दुःख या काँग्रेसवाल्यांना नाही. आणि अतिशय मोठं भाष्य, जे दुर्दैवी भाष्य, शहीदांचा अपमान करणारं, ज्या मुंबई पोलिसांनी एन एस जी कमांडोंनी या मुंबईवरचा हल्ला परतवून लावण्यासाठी जे शौर्य गाजवलं, त्या शौर्य गाजवलेल्या सर्व पोलिसांचा आणि शहीदांचा अपमान. खरं म्हणजे ओंबळे यांनी तर पाकिस्तानच्या कसाबला जिवंत पकडण्याचं धाडस केलं ना, बंदूक होती, लाठी होती, पोटात सगळ्या गोळ्या घेतल्या, परंतु कसाबला सोडला नाही. ही देशभक्ती, ही राष्ट्रभक्ती आहे आणि हे देशासाठी बलिदान. आणि म्हणून या काँग्रेसने आज देश प्रेमींचा, या ठिकाणी देशातल्या शहीदांचा अपमान त्यांनी केलेला आहे. आणि म्हणून त्या अपमानाचा बदला देशवासीय या देशद्रोही वक्तव्य करणाऱ्यांच्या विरोधामध्ये घेतीलच. त्याचबरोबर जर सव्वीस अकराचा हमला झाला त्यावेळेस अपेक्षा होती की याचा बदला घेतला जाईल, मुंबईकरांना अपेक्षा होती, परंतु ती फोल ठरली, कारण तेव्हा मोदीजी नव्हते. मोदीजींचं सरकार आल्यानंतर पुलवामाचा बदला कुठे घेतला तो आपला बालाकोट, बालाकोटमध्ये सर्जिकल स्ट्राईक घेऊन दाखवून दिलं की भारत मजबूर नाही, भारत मजबूत आहे. घुस के मारेंगे हे बोलणारा प्रधानमंत्री आज भेटला आहे. मिळमिळीत गुळगुळीत बोलणारं काँग्रेस, राहुल गांधी यांना मतं मागण्याची नैतिक अधिकार तरी आहे का? आणि म्हणून त्याचबरोबर जी जाहिरात प्रसिद्ध केली त्या जाहिरातीमध्ये काय म्हटलंय, आज तुमच्या मतामुळे कुठं जल्लोष व्हायला हवा, भारतात की पाकिस्तानात? त्याच्यामध्ये काँग्रेसचं नाव घेतलंय का? तर बिलकुल नाही. मग काँग्रेस निवडणूक आयोगाकडे इकडे तिकडे तक्रार करण्याचं कारण काय? या जाहिरातीमध्ये बिलकुल साफ लिहिलंय, तुमच्या मतामुळे कुठे जल्लोष व्हायला पाहिजे, भारतात की पाकिस्तान? नकली आहे ते आता काय गप्प बसले? त्यांना ही भूमिका जी घेणारी देश देशविरोधी पाकिस्तान धार्जिनी त्यांच्या बरोबर मांडीला मांडी लावून बसताना थोडे काय वाटत नाही ना, जनाची ना मनाची वाटली पाहिजे. हे नकली हिंदुत्व, नकली हिंदुत्व, हिंदू आहे हिंदू आहे, मी मर्द आहे मर्द आहे सारखं बोलून कोणी होतो का? आता बाळासाहेब असते तर चांगलं धुतून धुतलं असतं. आणि म्हणून अतिशय दुर्दैवी वक्तव्य केलंय, त्याचा निषेध करावा तेवढा थोडा आहे. आणि या पत्रकार परिषदेमध्ये या राज्याचा मुख्यमंत्री म्हणून मी जाहीर या वक्तव्याचा निषेध करतो, निंदा करतो. राहुल गांधीच्या नादाने वेडा झाले, त्याचं डोकं फिरलेलं आहे. मी त्याला चांगलं समजत होतो, शिवसेनेमध्ये होता तेव्हा बाळासाहेबांच्या विचाराने चांगलं काम करायचं. काँग्रेसमध्ये गेल्यामुळे तो राहुल गांधी जसं विदेशात आपल्या देशाची बदनामी करतो, पंतप्रधानांची बदनामी करतो आणि भारत जोडोने भारत तोडो यात्रा काढतो, त्याच्या नादाला लागून तोही बिघडलेला.
हे मुश्रीफ मुश्रीफ यांनी लिहिलेल्या पुस्तक मुश्रीफ ए ए मुश्रीफ मुश्रीफ यांनी
सर, कायदेशीर कारवाई होणार का याच्यावर? सर सर याच्यावर कायदेशीर कारवाई होणार का आपल्याकडनं सर?
दुसरं, आर एस सपोर्ट करून तो स्वतः उभा राहतो, परतून लावतो, आपल्या लोकांची सुरक्षा करतो. आणि आर एस एसची भाषा केली, आर एस एस पण राष्ट्रभक्ती आहे, त्यांच्या नसा नसात राष्ट्रभक्ती भरलेली आहे.
तर हे वक्तव्य मुश्रीफ यांनी लिहिलेल्या पुस्तकावरून केलेलं असं त्या वडिवांचं म्हणणं आहे. तर ते पुस्तक आहे, त्या पुस्तकावरती राज्य सरकार बंदी घालणार का?
ज्या पुस्तकामध्ये देशाला बलिदान दिलेलं आहे, ज्यांनी जे शहीद झालेले आहेत आपल्या राज्याची आपल्या देशाची सुरक्षा करताना, असं कुठलं वक्तव्य कबूल घेतलं जाणार नाही.
भाई, काल आणि दुसरा एक प्रश्न आहे, नरेश म्हस्के हे पळून जात होते, त्यांना
कोण आव्हाड? अरे आमचे कोणी प्रवक्ते उत्तर देतील त्याला.
अ, काल उद्धव
असं केलं ते दाखवा ना.
काल उद्धव ठाकरे असे म्हणाले.
हे दुतोंडी आहे, इकडे पण चालतोय, इकडे पण चालतोय.
काल
देश काय फेसबुक लाईव्ह चालणार का घरी बसून चालणार? अरे चोवीस तास मेहनत करणारा पंतप्रधान भेटलाय, याचा सगळ्यांनी अभिमान बाळगला पाहिजे. देशाला इज्जत मिळवून दिली जगभरामध्ये. आर्थिक परिस्थिती इतक्या देशातल्या इतर देशांची डबगाय डबगायला आली, तिथं त्यांनी अर्थव्यवस्था मजबूत नाही, पाचव्यावर आणली अकरावरून. असा प्रधानमंत्री पाहिजे, त्याचं कौतुक करायला पाहिजे, अभिनंदन करायला पाहिजे. बाळासाहेब असते तर भरभरून कौतुक केलं असतं, तोंड भरून कौतुक केलं असतं. यांच्याकडून काय अपेक्षा आहे? एक कद्रू वृत्ती आणि ते कोते म्हण, त्याला मोठं मन लागतं. ते झालं जेवढ्या सभा पूर्ण देशभर त्यांना सभा करायची. आम्ही विनंती करू आणि देशामध्ये आणि मोदी साहेबांचे सर्व कार्यकर्ते आहेत ना, महायुतीचे मजबूत नरेश म्हस्केंना निवडून आला आणि त्यामुळे पूर्ण देशात त्यांना मागणी आहे. एक जगामध्ये पहिल्या नंबरची लोकप्रियता मिळवणारा आपला नेता आहे. त्यामुळे शेवटी सगळीकडे जायचं आहे. आणि ही महाराष्ट्रामध्ये जी आमचं forty five mission forty five ते आम्ही सफल करू.
गुंतवण्याचं कार्य सुरू होतं.
नाही झालं ते मी बोलून झालंय पूर्वी.
एक मोठं भाष्य आहे ते.
आता तुम्ही हे कसा हा जो आहे देशद्रोही काँग्रेस, काँग्रेस का हाथ पाकिस्तान के साथ और पाकिस्तान का हाथ काँग्रेस के साथ, हे जे झालेलं आहे न माफ करणार आहे. बाकी सगळ्या गोष्टी छोट्या आहेत.
सर, विजय वडेट्टीवार कारवाई होणार का? कारवाई होणार का त्यांच्यावर? काही कारवाई होणार?
अरे मतदार मतपेटीद्वारे त्यांचं कारवाई करतील, सनसनीत कारवाई.
जितेंद्र आव्हाड आणि समोरच्यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. जे ठाणे लोकसभेमध्ये नरेश म्हस्के यांची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर जे कार्यकर्ते कामाला लागलेले आहेत ते पाहिल्यानंतर त्यांची घाबरगुंडी झालेली आहे, म्हणून अशा पद्धतीचे ते आरोप करतायत. मी आता त्रेपन्न वर्षाचा आहे, चोपन्न वर्षाचा आहे. मी पंचवीस सव्वीस वर्षाच्या असतानाची ती कहाणी स्टोरी बनवण्याचा प्रयत्न करतायत की मी काँग्रेसमध्ये जाणार होतो. शरद पवारांनी फोन केला, उद्धवजींना फोन केला की त्याला जाऊन देऊ नका.
माझ्या ते स्वतःबरोबर शरद पवारांनाही गद्दार ठरवत आहे. मी शिवसेनेत होतो, राणे साहेबांनी त्यावेळी भूमिका घेतली, मी कोकणातला होतो, राणे साहेबांबद्दल थोडी आपुलकी होती, परंतु काँग्रेसमध्ये जाण्याचा काही विषय नव्हता. माझी जी काही चर्चा कोणी घडवली त्यांच्यासोबत राहून हे आरोप करताय स्वतःचं महत्त्व वाढवण्याकरता. जर मी काँग्रेसमध्ये जाणार होतो आणि ही खबर जितेंद्र आव्हाड शरद पवारांना देतात आणि शरद पवार उद्धवजींना सांगतात की नरेश म्हस्के यांना काँग्रेसमध्ये जाऊन देऊ नका, नरेश म्हस्के खूप कामाचा माणूस आहे. पंचवीसाव्या वर्षी सव्वीसाव्या वर्षी माझ्या वयाच्या जर शरद पवारांना माझी दखल घ्यावी लागते तर त्यांनी माझं मोठेपण सिद्ध केल्याबद्दल मी प्रथम आभार मानतो. आणि हे काँग्रेसमध्ये आणि राष्ट्रवादीचे, हे तरी राष्ट्रवादीचे होते आणि तेव्हाही त्यांची युती होती, आघाडी होती. आणि जर मी काँग्रेसमध्ये जाणार होतो आणि ही खबर राष्ट्रवादीवाले शिवसेनेला देतात, शरद पवार शिवसेनेला फोन करतात, याचाच अर्थ ते आघाडीशी गद्दारी करत होते. राष्ट्रवादीवाला काँग्रेसमध्ये जाणारा माणूस थांबवतो, याचा अर्थ तू तुमच्या आघाडीशी गद्दारी करतोय. म्हणजे पंचवीस वर्षासुद्धा पूर्वी सुद्धा आव्हाड गद्दारी करत होते आणि शरद पवार पण गद्दारी करत होते, याचा अर्थ तोच होतो. केवळ कथोकल्पित ही सगळी स्टोरी आहे. नरेश म्हस्केला कुणाचा जर नरेश म्हस्केची जायची इच्छा असती तर कुणाचा जन्मदाता, त्याला वेगळा शब्द आहे, तो सुद्धा नरेश म्हस्केला कधी अडवू शकला नसता. आव्हाड काय आणखी कोण असतील, कोणाचाही जन्मदाता, मी शुद्ध मराठी शब्दात बोलतोय की कोणी मला अडवू शकला नसता. मी शिवसैनिक आहे, शिवसेनेच्या भूमिकेशी मी किती प्रामाणिक आहे हे येणाऱ्या सर्व जनतेला. मग ह्याच आव्हाडांनी जेव्हा सुभा सुभाष भोईरांनी राज्यपाल नियुक्तीचा आमदारकीचा राजीनामा दिला त्यावेळी बारा बंगला येथे मला बोलवलं, अजितदादा यांना फोन लावून दिला आणि तू राष्ट्रवादीत ये, तुला आम्ही राज्यपाल नियुक्त सदस्य जे सुभाष भोईरांनी राजीनामा दिला ते त्यांचं शिल्लक आहे ते देतो. त्याच आव्हाडांना मी अजितदादांना सांगितलं मी शिवसैनिक आहे, मी कधीही शिवसेना सोडू शकत नाही. याला पुरावा नजीब मुल्ला आहेत, त्यांना तुम्ही जाऊन विचारा, नजीब मुल्ला याला पुरावा आहे. आव्हाड साहेब, तुमच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे, तुम्हाला माहिती आहे. आता मुंब्रा पण धोक्यात आहे. त्यामुळे अशा पद्धतीचे वक्तव्य आणि आव्हाड साहेबांचं जे माझ्यावर हे सध्या जे प्रेम आहे याच्या मागचं कारण मुंब्र्याचा जो जो खुट्टा आहे तो खुट्टा नरेश म्हस्केने हलवलेला आहे आणि म्हणून आव्हाड साहेब घाबरलेत. त्यांच्या सोबतचे नगरसेवक आज शिवसेनेच्या जोडीला आहेत, शिवसेनेचं काम करतायत राष्ट्रवादीचे नगरसेवक. हा खुट्टा जो खुट्टा आहे तो नरेश म्हस्केने हलवलेला आहे, त्याच्यामुळे अशा पद्धतीचे वक्तव्य करतायत.